शेतकरी बांधवांनो, आपलं आता सध्या जे आहे ते पूर्व हंगामी ऊस लागवड आपण करतोय. बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांनी ठिबक सिंचनाचा अवलंब केलेला आहे. इथं जमीन मामा कशी आहे तुमची? ही मुरमाड आहे ना?
हा, मुरमाड.
बऱ्यापैकी चोपणी आणि मुरमाड अशी जमीन आहे ह्यांची. तर इथं यांनी एक जुगाड केलेला आहे. त्यांच्या ऊस पिकाला जे आहे ते सतत पाणी आता साचून राहिलेलं आहे. मग हा जो काही ताण पडतोय तर तो ताण घालवण्यासाठी काही टॉनिक आहेत आणि काही जे आहे ते त्यांनी मायकोरायझा जे म्हणतो आपण, म्हणजे मुळ्या ब्लॉक झालेल्या आहेत, मग त्या ठिकाणी जे आहे ते अन्नद्रव्य त्यांनी व्यवस्थित ग्रहण करण्याच्या अनुषंगानं मायकोरायझा सुद्धा जे आहे ते त्यांनी देत आहेत. तर ते देण्यासाठी ठिबकद्वारे देण्यासाठी कशा पद्धतीनं जुगाड, व्हेंचुरीला काय होतंय ते तुटातुटी होती किंवा खर्च त्याच्यामध्ये जास्त होतोय, त्याच्यामुळे एक देशी जुगाड जे आहे ते ह्यांनी केलेलं आहे. तर ते कशा पद्धतीने केलंय आपण दाखवू. बाबा तुमचं पूर्ण नाव सांगा आणि गावाचं नाव सांगा,
महादेव साहेबराव पाडे, महादेव साहेबराव पाडे, मुक्काम पिंपरी.
मोठ्यानं बोला जरा. हा बर, आता हे तुम्ही इथं हे कशा पद्धतीने केले जरा इथं जवळ येऊन सांगा. हे ही सिस्टीम कशी केली जरा सांगा.
ह्याला ह्याला सिस्टीम ही सोळा एम एमच्या ह्यानं ड्रिलनं होल मारला इथं, ह्याला होल मारला आणि ह्याला ते आप- वाकडा एलबोचा ते कॉक बसविला, हा एल टाईप.
हे हे बर, सोळा एमच्या ड्रिल न होल मारलं. हा एल टाईप, हा कॉक, हा वाय टी इथं टाकली.
आणि हे पुढं ते वाय टी एक टाकली. हा हा
हा एल टाईप जो आहे तो
हा एल ते पाणी वर येण्यासाठी पूर्ण.
पाणी वर येण्यासाठी हे केलं.
हा हा हा
आणि इथं एल टाईप, ह्याला काय म्हणतात, वाय टाईप जे आहे ते इथं हे बसवले.
वाईट, हा वाय टाईप. हा, एकाला ते ठिबकची नळी आपलं ते ह्याच्या औषधाची, हा नळी एकाला, हा हा अखंड.
हा हा ह्या का ही जी नळी आहे काळी रंगाची नळी आपली ठिबकचीच अखंड, तर ती इथं बसवली एकाला. आणि त्याच्या बाजूला जे आहे ती इथं एक बंद चालूच एक ही तुट्टी बसवली.
आणि ही दुसरी ही, हा बंद चालूच आहे. हा हम्म.
आणि इकडं काय केलेलं आहे,
इकडं ही पाणी न ह्याच्या घेण्यासाठी टाकीमध्ये हम्म
हा म्हणजे ह्या पाईपलाईन मध्ये येलेलं पाणी जे घेण्यासाठी ही अखंड पाईप एक जो आहे तो हा घेतलेला आहे.
हे अखंड नळी त्याला ह्याला जोडलं, त्याला वाईट.
म्हणजे हा अखंड पाईप ह्याने कशासाठी घेतलाय, तर आता ही नळी ह्यांनी इथं बंद केली, इथं बंद तोंड त्यांनी बसवलेलं आहे, तुट्टी बसवलेली आहे.
हा
आता समजा ह्या टिपाडातलं पाणी जर संपलं तर इकडून हे बंद करणार आणि हे इथला हा कॉक चालू करणार.
तर ही ही चालू आहे.
हा कॉक चालू केला, ह्या असा कॉक चालू केला की पाणी आलं.
पाणी
हे पाणी जे आहे ते ह्यांनी ह्या टिपामध्ये घेतात, दोनशे लिटर पाणी भरून घेतात आणि मग हे नंतर बंद करायचं.
बंद करायचं.
मग नंतर काय, ह्या टिपामध्ये पाणी घेतल्याच्या नंतर त्यांनी जे काय आणलेले औषध आहेत पर एकर प्रमाण जे काही सांगितलं असेल, समजा आपल्याला बारा एक्सेस सोडायचं आहे तर दोन किलो त्याच्यामध्ये टाकायचं आणि काठीनं चांगलं ढवळून घ्यायचं.
हा त्यामुळे
मग हे घेतल्याच्या नंतर त्याचं द्रावण तयार झाल्याच्या नंतर ही सिस्टीम बंद राहणार. मग आळवणी करायला काय करायचं, आता बकेट घ्या, त्याच्यातलं औषध घ्या तुम्ही.
हो,
हे तयार झालेलं जे औषध आहे ते अशा पद्धतीने ह्या बॅटरी ऑपरेटेड स्प्रे पंपामध्ये ते घेतात.
हे ढवळून व्यवस्थित घेतलेलं आहे त्यांनी आणि ह्या बॅटरी ऑपरेटेड स्प्रे पंपामध्ये हे भरून घेतात. हे ह्याच्यामध्ये घेतल्याच्या नंतर काय होतंय, हा पंप चालू आहे सध्या आणि ह्या पंपातून जे आहे ते त्या पंपाचं पुढचं नोजल काढलेलं आहे आणि ही जी नळी आहे ही नळी डायरेक्ट जे आहे ते ह्या पाईपमध्ये घुसवलेली आहे. ह्यानं काय होणार आहे, त्याच्या प्रेशरनं ह्याच्यातून पाणी यायलेलं आहे. हे असं जे आहे ते ह्या पाईपलाईन मध्ये जायलंय आणि ह्या पाईपलाईन मधून सरसकट सगळीकडे जे आहे ते ड्रीप वॉटर औषध जे आहे ते इथं हे पडाले. तर अशा पद्धतीनं ज्या ज्या शेतकऱ्यांना आपल्या नवीन राग लागवड केलेल्या रोपांना, ऊस रोपांना बारा एकसष्ट खत असेल, ह्युमिक ऍसिड असेल, त्याच्यानंतर मायकोरायझा हे जर आपण द्यायचं असेल किंवा हुमणी होऊ नये म्हणून जे काय आपण कोराजन सारखं कीटकनाशक हे सुद्धा याच पद्धतीनं आपण देऊ शकतो आणि आपल्या ऊस पिकाचं एकात्मिक कीड, रोग, अन्नद्रव्य जे आहे ते व्यवस्थापन आपण करू शकतो. ह्यानं काय फायदे आहेत मामा? म्हणजे असं जर गड्याला जर हे घ्यायचं म्हणलं तर शक्य आहे का?
त्याचे नाही नाही त्या शक्य नाही, ते लय टाइम लागतो, टाइम लय लागतो.
भरपूर टाइम जातो. मग ह्याच्यामध्ये तुम्हाला वेळ लागतो का तुम्हाला?
त्याला काय नाही, एक एक तास अर्धा तास इकडे तिकडे
जिकडं तिकडे एकरवर रान आरामात मोकळं होतंय म्हणायचं.
अर्धा तास.
अशा पद्धतीनं शेतकरी बांधवांनो आपण हे जुगाड करू शकतो. एक मिनिट चालू ठेवा. मी थोडस जवळून दाखवेन. अशा पद्धतीने हे ह्यांनी जे आहे ते हे जुगाड केलेलं आहे. हे पाणी घेण्यासाठीची लाईन आहे, हे सतत बंद राहणार, फक्त टीप भरण्यासाठी हे वापरणार आणि इथून जे आहे ते ह्याच्यातून जे आहे ते हे औषध जाणार असं.